अंजली ही पुण्यातील गरीब कुटुंबात राहणारी, स्वभावाने साधी सरळ व देखणी मुलगी. वडील विश्वासराव निवृत्त शिक्षक तर आई गृहिणी. तशी ती 3 भाऊ बहीण, मोठी बहीण निमिता. निमिताने 2 वर्षापूर्वीच घरातून पळून जाऊन एका मुलासोबत लग्न केले होते. पळून जाऊन लग्न केल्यामुळे अंजली सोडून कुणीच तिच्याशी बोलायचे नाही. मधला भाऊ सोहम, सोहमचे वर्षभरापूर्वी लग्न झाले होते. त्याची बायको शालिनी बँकेत कामाला होती. सोहम एका कन्स्ट्रक्शन कंपनीत कामाला होता. अंजली तशी शांत शांत असायची. आपल्या खोलीत एकटीच बसून राहायची. महिन्याभरापूर्वी अंजलीचं लग्न झालं होतं. कमलेशही इंजिनियर होता. घरदार आणि प्रॉपर्टी पण चांगली होती. चांगल्या श्रीमंत घरातलं स्थळ, उत्तम शिकलेला मुलगा, त्यामुळे अंजलीच्या घरून लगेच होकार दिला होता. अंजली ही त्याच्या शब्दाबाहेर नसल्याने लगेचच परंतु धूमधडाक्यात लग्न झालं होतं. मुलगा पुण्यातच राहणार होता. लग्नानंतर अंजली सासरी गेली. लग्नाच्या पहिल्याच दिवशी रात्री कमलेश मित्रांसोबत पार्टी करायची म्हणून बाहेर गेला होता. घरी अंजलीसहित सर्वजण वाट पाहून कंटाळले. सकाळ होत आली तरी तो परतला नव्हता. सर्वजण वाट पाहून थकले होते. त्याचा मोबाईलही बंद होता. त्याच्या वडिलांनी पोलिसांना फोन लावला व लवकरात लवकर तपास करायला विनंती केली. संध्याकाळ होत आली होती. अंजलीला अचानक काही अघटित होणार असल्याची चाहूल लागली. ती घाईघाईने देवीच्या देवळात जायचं म्हणून बाहेर जायला निघाली. पण मुलगा आधीच घरात नाही, त्यात सुनई बाहेर चालली म्हणून सासूने तिला बळजबरी बाजूला बसवून ठेवले. 7 वाजाच्या सुमाराला अंजलीने अचानक हातावर मुठी वळल्या. भीती तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती. ती घामाने भिजली होती. काहीतरी चुकीचं घडलंय अशी जाणीव तिच्या मनाला होत होती. घरातील सर्वजण तिला काय झाले म्हणून पाहत होते. तितक्यातच दाराची बेल वाजली. पोलीस दारात हजर होते. त्यांनी सर्वांना गाडीजवळ बोलवले. गाडीत एक मृतदेह होता. गाडीतला मृतदेह कमलेशचाच होता आहे ह्याची खात्री पडताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी अंजलीचे सौभाग्य हरपले होते. ती बेशुद्ध होऊन पडली. तब्बल 6 तासांनी ती शुद्धीवर आली. अंत्यसंस्कार झाल्यानंतर सासूने बळच तिला घराबाहेर काढले. तिच्या घरच्यांना बोलावून घेऊन तिला कुलनाशिनी, विषवल्ली अशी अनेक नावे ठेवून हाकलून लावले. आज जवळजवळ महिना होत आला होता. अंजली घरात आपल्या खोलीत खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. ती आपल्याच खोलीत बसून असायची. जास्त कधी बाहेरच पडायची नाही.
बाहेर पडल्यावर आजूबाजूचे लोक तिला विधवा आणि शापित म्हणून तिच्याकडे कुत्सित नजरेने पाहायचे, टोमणे मारायचे. कधीतरी सहज फिरायला म्हणून बागेत जायची. ती आजही काहीतरी विचारात गुंग असल्याप्रमाणे भान हरपून बसली होती. अंजली, विश्वासराव या ना बाबा, काही काम होतं का? अंजली विश्वासराव अंजलीजवळ येऊन तिच्या शेजारी बसले. त्यांनी आपल्या मुलीकडे पाहिलं. अतिशय कृश आणि निस्तेज दिसत होती. बाळा, सहज म्हणून येऊ शकत नाही का मी? विश्वासराव, असं नाही बाबा, मला वाटलं काही कामाने आला असाल. अंजली, मला तुझी अवस्था पाहवत नाही बाळा. जे झालं त्यात तुझी काय चूक? तू जेमतेम 22 वर्षांची आहे. तुला अजूनही चांगली स्थळं येऊ शकतात, म्हणजे कोणालाही तू पसंत पडू शकतीस तू. विश्वासराव म्हणाले. म्हणजे काय म्हणायचे बाबा, स्पष्ट सांगा मला. अंजली काहीशी धिटाईने म्हणाली. मागून पदराला हात पुसत अंजलीची आई उमाई खोलीत आली. अंजलीची बहिणी शालिनी खोलीच्या बाहेरूनच ऐकत होती. म्हणजे तू पुन्हा लग्न करावंस असं आम्हाला वाटतं बाळा, उमा अंजलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आई, माझ्या आयुष्यात ही अशी घटना घडली आहे ना की संसार, लग्न यातून माझं मनच उडून गेलंय. मला पुन्हा लग्न करायची मनापासून इच्छा नाहीये. अंजली डोळ्यातील अश्रू लपवत म्हणाली. बघ बाळा, मी सांगायचं काम केलं, बाकी तुझा निर्णय अंतिम राहील. मला तुझ्यावर काहीही लादायचं नाहीये, विश्वासराव म्हणाले. तिच्या डोळ्यातील अश्रू त्या उभयतांच्या नजरेतून सुटले नाहीत. विश्वासराव खिन्न मनाने खोलीतून बाहेर निघून गेले. मुलीवर जीवापाड प्रेम करणारे बापाचं काळीज होतं ते. फुलपाखरासारख्या आपल्या मुलीला रंगहीन कोमजलेलं पाहताना त्यांना अतीव वेदना होत होत्या. आई बाबांना सांग, मी उद्यापर्यंत सांगते तुम्हाला, अंजली मनातच काहीचा विचार करत म्हणाली. उमाई डोळ्यांनी तिला निश्चिंत राहायचा इशारा करत खोलीतून बाहेर निघून गेली. विश्वासरावांच्या चेहऱ्यावरचा खिन्नपणा अंजलीच्या नजरेतून सुटला नव्हता, तरी तिने लग्न न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहायचे ठरवले. रात्री तिच्या जेवणाचे ताट घेऊन शालिनीताई खोलीत आल्या. आज कधी नव्हे ती शालिनी तिच्या बाजूला बेडवर बसली, पण ती थोडं अंतर राखूनच बसली होती. जणू अंजलीच्या स्पर्शातून तिला विषबाधा होईल असं तिचं वागणं होतं. तुझ्या भल्यासाठी म्हणून सांगते अंजली, आई बाबा म्हणत आहेत तसं लग्नाला तयार हो, म्हणजे तूही सुटशील आणि आम्हीही सुटू. शालिनी, म्हणजे काय म्हणायचे वहिनी तुला? आई बाबांना मी भार झाले का? बाहेर तर सगळेच घालून पाडून बोलतात, निदान तू तरी असं बोलू नको वहिनी. अंजली, आई बाबांना नाही, आम्हाला भार झाले आहेस. आधीच बरीच ओढाताण करून आयुष्य चाललंय, गरजा सतत वाढत आहेत, त्यात तू येऊन पडलीस. आई बाबांना काय, मुलगी लक्ष्मी असेल किंवा विषवल्ली, ते तर सांभाळणारच ना. आणि मला कसले सल्ले देतेस ग, तुझ्या कर्मामुळेच बोलतात ना सगळे, शालिनी तिरस्काराने म्हणाली. अंजलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. शालिनी तिच्याशी फारशी बोललीच नव्हती आणि आज बोलली तेही टोचून. शालिनी उठून बाहेर निघून गेली. अंजली मात्र न जेवता झोपी गेली. तिला फक्त अश्रूंचा आधार होता. दुसऱ्या दिवशी अंजली उठली. तिने स्वतः विश्वासरावांच्या खोलीत जाऊन लग्नाला होकार कळवला.
विश्वासरावसुद्धा मुलीने स्वतःहून होकार दिलेला पाहून खूप आनंदित झाले होते. त्यांनी लगेचच स्थळं पाहायला सुरुवात केली. आज सकाळपासून घरात धांदल उडाली होती. आज सकाळी अंजलीला बघायला स्थळ येणार होते. सकाळपासून घरात तयारी चालू होती. शालिनी अंजलीला तयार करत होती. तयार करता करता टोमणे मारणे तिने अंजलीला नकोसं करून सोडलं होतं. अंजली निळ्या रंगाची तलम साडी नेसून तयार झाली होती. गळ्यात नाजूकसा हार आणि कपाळाला छोटी लाल टिकली, एवढाच काय तो साज शृंगार. अपार कष्टाने रोखून ठेवलेल्या अश्रूंनी डोळ्यांच्या कडा मात्र पाणवलेल्या होत्या. 10:15च्या सुमाराला पाहुणे आले. चांगली उच्चभ्रू मंडळी होती. आई, वडील, मुलगा आणि सोबत 10-12 वर्षाची मुलगी. मुलाची माहिती जाणून घेत असताना कळलं की त्याचंही पहिलं लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगी होती. हे कळताच विश्वासराव भडकले. पण शालिनी आणि सोहमने समजावले, अंजलीचेही दुसरे लग्न आहे, मग काय हरकत आहे? बाबांनी अंजलीकडे पाहत तिला विचारले, तुझं काय मत आहे बेटा, तुला पसंत आहे का? विश्वासराव म्हणाले. अंजलीच्या ओठांवर नकार आला होता, पण तितक्यातच तिला कालचे शालिनीचे बोल आठवले आणि पुढचा मागचा विचार न करता तिने मानेनेच होकार दिला. यज्ञेशसोबत पुढच्या आठवड्यात तिचं लग्न ठरलं. यज्ञेशसुद्धा सोहमसोबतच कामाला होता, त्यामुळे अंजलीच्या आधीच्या लग्नाबद्दलची त्याला सर्व माहिती होती. लग्नाला आदल्या दिवशी अंजली घरातून बाहेर पडली व घराजवळील देवीच्या देवळात गेली. आई, मागच्या वेळेस जे झालं ते विसरून माझा संसार नव्याने सुखाने थाटला जावा असा आशीर्वाद दे. एक वेळ माझं काही बरं वाईट झालं तरी चालेल, यज्ञेशला काही होऊ देऊ नको. दुसऱ्या दिवशी अंजलीचं लग्न झालं आणि ती तिच्या नव्या सासरी आली. सासर म्हणजे केवढं 3 BHKचा फ्लॅट होता. यज्ञेशने अंजलीला स्वरूपाच्या रूममध्ये घेऊन झोपायला सांगितले. अंजली ते ऐकून अवाकच झाली. यज्ञेशच्या आईवडिलांनी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण केवळ आईबाबा सतत आजारी आणि स्वरूपची काळजी घ्यायला कोणी नाही म्हणून लग्न केल्याचं स्पष्ट करून यज्ञेश आपल्या खोलीत निघून गेला. अंजलीची स्वप्ने फुलण्याआधीच कोमेजली होती, तरी हसरा चेहरा ठेवून ती स्वरूपच्या खोलीत आली. लग्नाची नवीन स्वप्ने पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही हे स्वतःच्या मनाला तिने समजावले होते. दुसऱ्या दिवशीपासून अंजलीचा दिनक्रम सुरू झाला होता. ती पूर्णतः सासूसासऱ्यांची सेवा आणि स्वरूपची काळजी ह्यातच व्यस्त राहू लागली. त्यांच्या औषधांच्या वेळा यापासून ते स्वरूपाचा अभ्यास, आवडीनिवडी इथपर्यंत सर्व तिने मनापासून शिकून घेतलं. यज्ञेशच्याही नकळत त्याच्या आवडीनिवडी ती जपत होती. एकदा दुपारच्या वेळेस तिचे सासूसासरे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते, तेव्हा अचानक फ्लॅटची बेल वाजली. अंजलीने पुढे होऊन दार उघडले. समोरची माणसं पाहून ती अवाक झाली. ते कमलेशचे आईबाबा होते.
या या, सारे परक्यासारखे बाहेर का उभे आहेत? घरात या, मोहनराव म्हणाले. अंजलीच्या सासऱ्यांनी त्यांना आत बोलवले. अंजली त्यांच्यासाठी चहा करायला म्हणून निघून गेली. ते अत्यंत जुने मित्र असल्याने त्यांच्यात मनसोक्त गप्पा चालू होत्या. अंजली सर्वांसाठी चहा घेऊन बाहेर आली. सुधाकरा, ही आमची सून अंजली. महिनाभरापूर्वीच लग्न झालं, मोहनराव म्हणाले. ठीक आहे सुधाकर. सुधाकरची तिच्याबद्दलची नाराजी पाहून मोहनराव काहीसे साशंक झाले. अंजली आत गेल्यावर त्यांनी सुधाकरला विचारले, काय झालं सुधाकर, तू अशी प्रतिक्रिया का दिलीस? मोहन मित्रा, तू मित्र आहेस म्हणून सांगतो. तू या विषवल्लीशी यज्ञेशचं लग्न लावलंस हे चांगलं नाही झालं. ही माझ्या घरात आली होती लग्न करून, माझ्या कुळाचा नाश करून गेली. आता यज्ञेशचं काही बरे वाईट होऊ नये म्हणजे झालं. सुधाकर म्हणजे अंजलीचं पहिलं लग्न कमलेशसोबत, मोहनरावांना म्हणाला. मोहन आणि मधुरा त्या धक्क्यातून सावरले नव्हते. बराच वेळ गप्पा मारून झाल्यावर सुधाकर आणि त्यांची पत्नी घरी निघून गेले. त्यांचं बोलणं अंजलीने आतून ऐकलं होतं. ती खूपच रडत होती. थोड्या वेळाने स्वतःला सावरत ती परत कामाला लागली. मधुरा मात्र आता सतत तिला साशंक नजरेने पाहत होती. संध्याकाळी स्वरूपाला घरी आली. मम्मा, मला कॉफी देशील का प्लीज? स्वरूपा, हो सोन्या, आणते हा. अंजली आणि मधुरा मात्र आज दिवसभर तिच्या मागून मागून फिरत होती. संशयाचं भूत तिच्या डोक्यावर स्वार झालं होतं. रात्री यज्ञेश खूप लेट घरी आला. मधुराने त्याला हट्टाने स्वतःजवळ बसवलं व त्याला दुपारचं सर्व सांगितलं. पाहू नंतर म्हणून त्यानेही ते टाळलं. पण सर्वांच्या मनात संशयाचं बीज पेरलं गेलं होतं. अंजलीच्या नशिबात जणू शापित आयुष्य होतं. दुसऱ्या दिवशी स्वरूपा तापाने फणफणली. तिचा ताप काही केल्या उतराना. ताप हळूहळू तिच्या डोक्यात चढत गेला. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अंजलीचं मन स्वरूपाजवळ जाण्यास बेचैन होत होतं, पण तिला कोणी जाऊ दिलं नाही. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले. त्यांनी स्वरूपा कोमात गेल्याचं सांगितलं. तिला कधी शुद्धी येईल हे निश्चित नसल्याचं सांगितलं. ते पाहून मधुराचा पारा सुटला. ती अंजलीला फरफटत घरी घेऊन आली. तिला घालून पाडून बोलायला लागली. सुधाकर दादा म्हणत होते तेच खरं निघालं. विषवल्ली आहेस तू, शापित आहेस. एका घराचा नाश करून आता माझ्या घराचा नाश करायला आली आहेस. मी हे होऊ देणार नाही. माझ्या स्वरूपाला काही झालं ना तर मी तुझा जीव घेईन. आताच्या आता माझ्या घरातून चालती हो. अंजलीचे डोळे पाणवले होते. तिने शेवटची आशा पाहून म्हणून यज्ञेशकडे पाहिले व त्याने मधुराच्या बोलण्याला समर्थन दिले. पुन्हा एकदा अंजली घरी आली. काही दिवसांनी यज्ञेशने अंजलीला डिवोर्सचे पेपर्स पाठवले. अंजलीने आता आपले शापित आयुष्य स्वीकारले होते. सोम आणि शालिनी मात्र अंजलीला घरात पाहून नाखुश होते.
शालिनी आता गर्भवती होती. तिला आपल्यावर आणि आपल्या बाळावर तिची विषारी सावली नको होती. अंजली घरात आली तेव्हा तिची आई उमाई हिवतापाने आजारी होती. अंजली घरी आल्यावर 2-3 दिवसातच तिच्या आईचा मृत्यू झाला. शालिनीने त्याचंही खापर अंजलीच्या माथ्यावरच फोडलं. दूरदूरचे नातेवाईक आले होते. त्यांच्यासमोर अंजलीचा अपमान केला की निदान शर्मेने तरी ती या घरातून निघून जाईल अशी अपेक्षा शालिनीला होती. हो, अगदी खरं सांगते हो तुम्हाला, शापित आयुष्य घेऊनच जन्माला आली आहे. हिच्या जन्मानंतर हिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचं काही ना काही अघटितच घडतंय. पहिल्या नवऱ्याचा मृत्यू, मग दुसऱ्या लग्नानंतर दुसऱ्या नवऱ्याच्या मुलगीही कोमात गेली आणि आता आई. चांगल्या भरल्या घराला उतरती कळा लावती हो हिने, उतरती कळा लावली हो हिने, शालिनी डोळे पुळसत म्हणायची. सगळी मंडळी साशंक नजरेने अंजलीकडे पाहू लागायचे. आपली चूक नाही हे माहीत असतानाही अंजलीची नजर खाली झुकली. आता मात्र विश्वासरावांचा संयम संपला. गप्प बस शालिनी, माझ्या सोन्यासारख्या मुलीची काहीही चूक नाही त्यात. आणि तिच्या जन्मापासून उमा तिच्यासोबतच आहे. तिला तेव्हा मृत्यू नाही ना आला, मग आता आला त्याला कारणीभूत माझी मुलगी कशी काय? उलट तू आल्यापासून तू हेच चालू झालंय किंवा तुझ्या पायगुणामुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला असं मी म्हटलं तर तुला कसं वाटेल? सोम, तुलाही लाज वाटत नाही आपल्या बहिणीबद्दल ऐकून घ्यायला? खूप झालं आता, खूप छळ केलात तुम्ही माझ्या सोनपरीचा. ताबडतोब गाशा गुंडाळून चालते व्हा माझ्या घरातून, आणि राहायचं असेल तर तिच्या आज्ञेतच राहायचं. आता चल बाळा अंजली, विश्वासराव म्हणाले. विश्वासराव अंजलीला घेऊन आत निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी शालिनी आणि सोम घराबाहेर पडले. आलेले नातेवाईक निघून गेले. आता घरात विश्वासराव व अंजली दोघेच होते. विश्वासरावांच्या ओळखीने अंजलीला जवळच्याच महिला आश्रमात नोकरी लागली. ती तिथल्या मुलींना शिकवू लागली. एके दिवशी धावतच घरी येत अंजलीने विश्वासरावांना हाक मारायला सुरुवात केली. बाबा बाबा, अंजली म्हणाली. अगं हो बाळा, काय झालं? विश्वासराव म्हणाले. बाबाला मला महिला आश्रमात काम करण्याबरोबरच मला समाजसेवा करायची इच्छा आहे. संजीवनी या समाजसेवी संस्थेकडून मला काम करायचं आहे. ते गरजूंना मदत करतात, अपयशी झालेल्यांना पुन्हा नव्याने उभं करायला मदत करतात. बाबा, मी का करू का ते काम? अंजलीने आशेने विश्वासरावांच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं. निर्धास्तपणे कर बाळा, पण तू माझी परवानगी का मागत आहेस? विश्वासराव म्हणाले. बाबा, ती संस्था ओंकार जिजू चालवतात. नुसते इंजिनियर नुसते नसून ते खूप उत्तम समाजसेवक आहेत. बाबा, मी काम करते ना त्या महिला आश्रमाला सर्वात मोठी देणगी त्यांच्याकडूनच असते. बाबा, आपण बोलूया ना त्यांच्याशी. काय गुन्हा केला आहे त्यांनी आणि ताईने? प्लीज बाबा, अंजली केविलवाण्या स्वरात म्हणाली. नक्कीच बाळा, पुन्हा एकदा तू बापाच्या काळजाला साथ घातली आहेस. उद्याच त्यांना घरी बोलव. खरं तर आपल्यालाही आधाराची गरज आहे, पण त्यांना मी नाकारलं होतं. ते येतील का मला माहीत नाही, पण शक्य असेल तर ओमकार रावांना सामानासहित यायला सांग. त्यांच्या जीवनातील आई वडिलांची आणि माझ्या जीवनातील मुलाची कसर भरून निघेल. विश्वासराव डोळ्यातलं पाणी टिपत आत गेले.
अंजलीच्या डोळ्यातही पाणी दाटले होते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे देवपूजा झाल्यावर सूर्यवंदनासाठी विश्वासराव अंगणात आले. अंगणात एक टॅक्सी उभी होती व त्यातून सामान उतरवले जात होते. ओमकार आणि नमिता त्यांच्यासोबत एक लहानगी परी विश्वासरावांच्या दिशेने चालत येत होती. बराच वेळ सगळे पाणावल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत होते. इतक्यात घरातून अंजली बाहेर आली. तिने सर्वांना आत बोलावून घेतले. नमिता आणि ओमकारने विश्वासरावांना वाकून नमस्कार केला. बाबा, तब्येत कशी आहे तुमची? आणि अंजली काय काम म्हणते तुझं? आजपासून आणखी एका नवीन कामाला तयार ना? ओमकार हसत म्हणाला. हो जिजू, एकदम रेडी, अंजली उत्साहात म्हणाली. बाबा बोलणार नाही का आमच्याशी? नमिता म्हणाली. काय बोलू मुली, माफ कर मला. पोटचा मुलगा जेव्हा वैरी ठरला तेव्हा हा मुलगा माझ्याशी इतका प्रेमाने वागतोय. मी त्याला झिडकारलं, संबंध तोडले, तरी मला बाबा म्हणताय तुम्ही. आज लाज वाटते ग स्वतःची. विश्वासराव खाली मान घालत हात जोडून म्हणाले. काहीतरीच काय बोलताय बाबा, तुमचे हात कायम आशीर्वाद देण्यासाठी उचला, माफी मागण्यासाठी नाही. हे काय संजू, तू आजोबांना नमस्कार नाही केलास अजून? ओमकार म्हणाला. संजीवने पुढे पटकन पुढे होत विश्वासरावांना नमस्कार केला. त्यांनीही मायेने तिला उचलून घेतलं. आज शांत शांत घर प्रसन्न हसण्याने ते प्रेमाने गजबजलं होतं. बोलता बोलता अनेक विषय निघाले. अंजलीबद्दल घडलेलं सर्व ऐकून ओमकार आणि निमिता दोघांचे डोळे पाणावले होते. नाही ग सोने, सगळ्यांच्या आयुष्यात आनंद भरायची इच्छा व्यक्त करणारी, मला बाबांचं छत्र परत मिळवून देणारी आणि स्वतः दुःखातून गेलेली असताना हसतमुख चेहऱ्यामागे दडणारी, दडवून वावरणारी माझी अंजली शापित असूच शकत नाही. नमिता अश्रू पुसत म्हणाली. उलट हे तर देवीचे उपकार आहेत अंजली की तुने तुला अशा माणसापासून दूर केलं ज्यांचं तुझ्या आयुष्यात काहीच स्थान नाही. आज आपल्या आई असत्या तर त्यांनी हेच म्हटलं असतं की तू विषवल्ली नाही. ओमकार म्हणाला. हो हो, पण सगळ्यांना सिद्ध करून दाखव की तू अमृतवेल आहेस, शापित नाही, दैवी वरदान घेऊन आलेली आहेस.
सगळ्यांच्या आयुष्याचे रंग भरताना तुझ्या आयुष्याचेही रंग खुलतील अंजली, नमिता म्हणाली. मोठ्या बहिणीकडे व जिजूकडे पाहत तिने बाबांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात तिला समाधान दिसत होतं. दुसऱ्या दिवशीपासून अंजलीने संजीवनीसाठी काम करायला सुरुवात केली. ओंकारने आज अंजलीला एका घराचा पत्ता दिला. त्यांची मुलगी अत्यंत उदास उदास राहायची म्हणून त्यांनी संजीवनीशी कॉन्टॅक्ट करायला सांगितला. अनेकांच्या आयुष्यात पुन्हा रंग भरायला निघालेली अंजली लगेच तयार झाली. ती दिलेल्या पत्त्यावर पोचली. तो एक सुंदर बंगला होता. ती फाटक उघडून आत आली व तिने दारावरची बेल वाजवली. कुणी एका बाईने दरवाजा उघडला व तिला आत घेतले. तिथे एक माणूस पाठमोरा काहीतरी शोधत उभा होता. एक्सक्यूज मी, मी संजीवनी संस्थेकडून आली आहे, अंजली म्हणाली. तो माणूस मागे वळाला. ती दोघे एकमेकांना बघून अवाक झाली होती. अंजली, तू?
यज्ञेश म्हणाला. थोडा वेळ शुद्धीत येत यज्ञेशने तिला बसण्याची विनंती केली. समोरील सोफ्यावर बसत अंजलीने कामावर लक्ष केंद्रित केलं. तू गेल्यापासून 15-20 दिवसांनी स्वरूपा शुद्धीवर आली. पण तेव्हापासून ती दिवस रात तुझ्याच नावाचा जप करत असते. मम्मा अशी आहे, तशी आहे. दिवस रात्र ती तुझ्यातच हरवून गेली आहे. माझ्याही नकळत तू तिला इतकं आपलंसं केलंस हे खूप उशिरा कळलं मला, यज्ञेश म्हणाला. कुठे आहे स्वरा? अंजली म्हणाली. स्वरूपाची हालत ऐकून तिचं हृदय कळवळलं. यज्ञेश तिला स्वरूपाच्या खोलीत घेऊन गेला. ती हातात अंजलीची फोटो फ्रेम घेऊन निरखत होती. स्वरा बेटा, कोण आले बघ बरं, यज्ञेश म्हणाला. मागे न पाहता डॅड मम्मा कधी येणार? स्वरूपा म्हणाली. अरे माझ्या सोन्या, मीच आली आहे. माझ्या सोन्याचं खूप मिस केलं ना मला, अंजली म्हणाली. स्वरूपाचे डोळे भरून आले होते. 12 वर्षाची ती छोटी पोरगी अंजलीला घट्ट बिलगली. अंजलीच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. मम्मा, तू मला सोडून जाऊ नको ग. डॅडला तुझ्यासारखी कॉफी नाही बनवता येत आणि आता माझा स्टडी पण खूप वाढलाय. डॅड तर सारखा बिझी असतो, त्याला माझ्याशी बोलायलाही वेळ नाही. तू नाही ना मला आता सोडून जाणार? स्वरूपा म्हणाली.
हो, नाही जाणार आता. झोप हा आता. किती थकल्यासारखी वाटते ना माझी स्वरा. थोड्या वेळाने बोलू हा आपण. अंजली स्वरूपाला थोपटत होती. पाहता पाहता तिला झोप लागली. यज्ञेश खोलीच्या एका कोपऱ्यात उभा राहून हे पाहत होता. स्वरूपा झोपलेली पाहून अंजली तिच्या खोलीतून बाहेर आली व यज्ञेश समोर येऊन उभी राहिली. मिस्टर यज्ञेश, तिची तब्येत एकदम ठीक आहे. फक्त ती कुठेतरी एकटी पडली आहे. तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालावा. तिची तब्येत आपोआप सुधरेल, अंजली म्हणाली. आणि तू? यज्ञेश म्हणाला. माझं काय? तू नाही का राहणार आमच्यासोबत? यज्ञेश म्हणाला. नाही अंजली. अंजली म्हणाली नाही. तिने सोसलेला सगळा त्रास तिच्या नकारातून उंचबळून आला होता. त्यामुळे ती ठामपणे नाही म्हणाली व निघून आली. तिला घरी यायला संध्याकाळ झाली होती. घरी आल्यावर ती नेहमीप्रमाणे बाबा आणि ताईला हाक न मारता थेट आपल्या खोलीत गेली. ते पाहून विश्वासराव आणि नमिता तिच्या मागोमाग तिच्या खोलीत गेले. बाळा, काय झालं ग? आज अशी उदास का वाटत आहेस? काय गरज आहे सर्वांना माझ्या आयुष्याशी खेळ करायची? अगदी नियती पण खेळवते मला. आज कित्येक दिवसांनी सगळं विसरून स्वतःच्या पायावर समर्थपणे उभं राहत मी काहीतरी काम चालू केलं होतं आणि आजच नियतीने परत यज्ञेशला आणून उभं ठेकले माझ्यासमोर, अंजली म्हणाली.
यज्ञेश, तो कशाला आला होता? तो आला नव्हता, मी गेले होती संजीवनीकडून दिलेल्या एका ॲड्रेसवर त्यांच्या मानसिक आजारी मुलीला मोटिवेट करायला. पण ते यज्ञेशचंच घर होतं बाबा. मला माझ्या स्वराची अवस्था पाहिली नाही हो. मम्मा मम्मा करत रडत होती बिचारी. पण या माणसाकडे आणि मला शापित म्हणणाऱ्या विषारी मनोवृत्तीच्या लोकांकडे मला जावंसं वाटत नाही. पण स्वरासाठी माझा जीव तिळतिळ तुटतोय, अंजली म्हणाली. विश्वासराव आणि नमिता तिची ही हालत पाहून चिंतेने ग्रासले होते. तेवढ्यात घरात आणि तिच्या रूममध्ये येणाऱ्या ओंकारनेही सगळं ऐकलं होतं. आपण पत्त्यावरील नाव वगैरे चौकशी न करता हिला पाठवल्याचं त्यालाही गिल्ट वाटू लागलं.
विश्वासराव घरात आहेत का? मोहनराव म्हणाले. कोण आहे बरं? येतो हां, विश्वासराव म्हणाले. नमस्कार, मधुरा आणि मोहनराव आत येत म्हणाले. मात्र विश्वासराव दारातच आडवे उभे राहून चिडून त्यांच्याकडे पाहत होते. तुम्ही का इथे आला आहात? माझ्या तोंडातून काही अपमानकारक शब्द बाहेर पडायच्या आत तुम्ही इथून जाल तर बरं होईल, विश्वासराव म्हणाले. माझं ऐकून तरी घ्या विश्वासराव. अंजलीला आम्ही नाही नाही ते बोललो, शापित विश्ववल्ली बोलून अपमानित करून घरातून हाकलून दिलं. पण आता आम्हाला मनापासून पश्चाताप होत आहे. मी खूप हाल केले अंजलीचे, पण त्याची शिक्षा आम्ही भोगतोय. आमची छोटी परी स्वरूपा आता आमच्या कोणाशीच बोलत नाहीये, नुसतं अंजलीच्या नावाचा जप करत असते. आता मी आणि माझ्या घरातील कोणीही अंजलीशिवाय राहू शकत नाही. तेवढ्या तिच्या कानावर आवाज ऐकू आला, मम्मा कुठे आहेस ग? तू बाहेर ये ना ग, ये ना ग बाहेर. स्वरूपाचा आवाज ऐकताच मात्र अंजली धावतच बाहेर आली. तिने पाहिलं तर काय, स्वरूपाच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलं होतं. मम्माला भेटायचं म्हणून ती छान तयार होऊन आली होती. तिला पाहून अंजलीचे डोळे भरून आले. किती गोड दिसत होती तिची ती परी. हे ती न्याहाळत ती उभी होती. हिरव्या रंगाची काठपदरी शालू नेसून अंजली दारात उभी होती. मधुराने लगोलगीने माप ठेवले होते. अंजलीने माप ओलांडून ज्या घरातून शापित म्हणून तिला घराबाहेर काढण्यात आलं होतं त्याच घरातील लक्ष्मी म्हणून परत एकदा आली होती. अंजलीचं पुन्हा एकदा एक नवं विश्व तयार झालं होतं. बाबा, सासू सासरे, यज्ञेश, ताई आणि जिजू, स्वरूपा आणि अगदी दादा आणि शालिनी वहिनीसुद्धा. दादा आणि वहिनी आपली चूक समजल्यामुळे परत आले होते. या पुढची प्रत्येक सकाळ तिच्या आयुष्यात आनंदाचा ठेवा घेऊन येणार होती आणि तिला शापित ठरवणाऱ्या अनेकांसाठी ती संजीवनी बनून पुन्हा नव्याने उभी राहणार होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, अंजलीच्या आयुष्याची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.